हाय फ्रेंड्स, चला तर आज आपण Makar Sankranti Special पारंपरिक पद्धतीची Bhogichi Bhaji बनवणार आहोत. खूप छान आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच पहा. चला तर सुरुवात करूया. तर आज आपण कांद्याचं वाटण न करता ही भाजी अशीच करणार आहोत. तर त्यासाठी काय केलं, मी कढईमध्ये 2 चमचे इथे मी तांदूळ टाकून घेतलेले आहेत आणि हे तांदूळ आपण छान व्यवस्थितपणे भाजून घेणार आहोत. तर इथे तांदूळ छान भाजलेले आहेत. आता तांदूळ बाजूला काढलेत. आता त्यातमध्येच 2 चमचे ते आपल्याला तीळ भाजायचे आहेत आणि तीळसुद्धा तडतड होईपर्यंत असेच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी तीळ पण छान व्यवस्थितपणे भाजून घेतलेले आहेत आणि आता हे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. तर इथे मी काही साहित्य घेतले, त्यामध्ये तीळ आणि तांदूळ हे भाजून घेतलेलेच आहेत. आता यामध्ये मी घेतलेला आहे ऊस, त्याचबरोबर गाजर, टोमॅटो, इथे हरभरे घेतलेले आहेत, थोडेसे बोरं घेतलेले आहेत आणि पेरू बारीक कापलेला आहे, थोडासा पालक, वांगे आणि कढीपत्ता आणि बटाटा. तर इथे माझ्याकडे मटार नाही आहेत, यात वालाच्या शेंगा देखील सुद्धा नाहीत, पण माझ्याकडे जेवढं होतं तेवढे मी ते घेतलेले. आता ते आपण तीळ तांदूळ मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आता कढईमध्ये तेल टाकायचे आणि हे जे साहित्य आहे ते अगोदर आपण थोडंसं परतून घेणार आहोत, जेणेकरून यातील जो कच्चेपणा असतो तो दूर होतो. तर यात मी ऊस आणि बोर अगोदर टाकले नाहीत, कारण फक्त यात वांगे, गाजर, बटाटा आणि हरभरे टाकून घेतलेले आहेत. आणि आता हे छान परतलेत की लगेच बाजूला काढून घ्यायचं. आता पलीकडल्या गॅसवर तुम्हाला काहीतरी दिसत आहे, तर तिथे पलीकडे काहीतरी शिजत आहे. तर तिथे मी अगोदर बटाट्याची भाजी टाकली होती आणि म्हटलं आता ही दुसरी भाजी करून घ्या. तर आता त्याच कढईमध्ये मी ते सगळं बाजूला काढून 1 चमचा तेल टाकून घेतले. त्यामध्ये थोडेसे जिरे, कढीपत्ता आणि थोडासा लसूण टाकून आपण हा लसूण छान लालसर होईपर्यंत त्याला परतून घेऊया. आता यात थोडीशी हळदी पावडर आणि लाल मसाला टाकायचा आहे. यामध्ये बऱ्याच जणी ऊस टाकत नाहीत, पण जर पारंपरिक आणि गावाकडील पद्धतीची तुम्हाला भाजी हवी असेल तर यामध्ये ऊस देखील टाकला जातो. आणि मी यामध्ये आज थोडासा टाकला आहे ऊस, तर तुम्ही पाहिलेलंच असेल मी साहित्यामध्ये ऊस घेतलेलाच आहे. आणि आता हे मसाले छान परतले की यामध्ये मी ते सगळं साहित्य टाकून घेतलेलं आहे. आणि आता यात जितकं आपल्याला भाजी हवी त्या आकारानुसार पाणी टाकायचं. इथे मी 2 माणसापुरती भाजी केलेली आणि आता चवीपुरतं मीठ आणि जे आपण तीळ आणि तांदूळ मगाशी घेतले होते ते मिक्सरला बारीक फिरून यामध्ये टाकून घ्यायचे. आणि ते फक्त अर्धा चमचे ते आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालून ही भाजी शिजवून घ्यायची. इथे एक ना छोटीशी गडबड झाली, तर ती म्हणजे इथे मी भाजी शिजत शिजत आल्यानंतर यामध्ये ऊस आणि बोरं टाकून घेतलेत आणि तेही माझ्याकडून शूट करायचं राहून गेलं, तर काही हरकत नाही, ते विसरून गेले मी. आता इथे मस्तपैकी आपली Bhogichi Bhaji बनवून तयार आहे.